व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवून अकोला जिल्ह्यातील तेल्हारा येथील एम I D C मध्ये तहसील कार्यालय अंतर्गत कार्यरत तलाठी Shilanand Telgote यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. पत्नीच्या सततच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचं त्यांनी स्टेटसमध्ये सांगितलं असून माझ्या मृत्यूनंतर माझा चेहरा माझ्या पत्नीला दाखवू नका असं देखील लिहिलं आहे. त्यामुळं नेमकं हे प्रकरण काय आहे? तलाठी Shilanand Telgote यांनी गळफास घेऊन आत्महत्या का केली ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. Shilanand Telgote हे मूळचे अकोट येथील रहिवासी असून तेल्हारा तहसील कार्यालयात काम करत होते. तलाठी म्हणून काम करत असताना फेरफार प्रणालीमध्ये उत्कृष्ट काम केल्यामुळे काही वर्षांपूर्वी Shilanand Telgote यांचा आमदार प्रकाश भारसाकळे यांनी सत्कार केला होता. बारा मार्च रोजी Shilanand Telgote यांचा लग्नाचा वाढदिवस असतो. चार वर्षांपूर्वी त्यांनी एक फेसबुक पोस्ट करून आपल्या पत्नीसाठी कविता टाकली होती. साथीदार जेव्हा सोबत असतो तेव्हा प्रवास छानच होतो असं त्यांनी कवितेत म्हटलं होतं. पण गेल्या चार वर्षात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं आणि शिलानंद व त्यांची पत्नी प्रतिभा यांच्या नात्याचं समीकरण देखील बदललं. परिणामी कधीकाळी आपल्या पत्नीसोबत सुखाने संसार करणाऱ्या शिलानंद यांनी त्याच पत्नीवर गंभीर आरोप करत आत्महत्या केली आहे. Shilanand Telgote यांनी रविवारी व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवून आपल्या आयुष्याचा शेवट केला. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा येथील एम I D C मध्ये गळफास घेऊन त्यांनी आत्महत्या केली आहे. संबंधित घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी पंचनामा करून Shilanand Telgote यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी तेल्हारा ग्रामीण रुग्णालयात पाठवला आहे. या पोस्टमॉर्टम रिपोर्टवर पोलिसांचा पुढील तपास अवलंबून असणार आहे. दरम्यान Shilanand Telgote यांनी व्हॉट्सअप स्टेटसमध्ये आपल्या आत्महत्येचं कारण सांगितलं आहे, ज्यात त्यांनी पत्नीने आपला आर्थिक आणि मानसिक छळ केल्याचा आरोप केला आहे. तसेच त्यांनी आत्महत्येपूर्वी आपले मृत्यूपत्रही तयार केले होते. यामध्ये त्यांनी त्यांची सर्व संपत्ती त्यांच्या मुलाच्या नावावर केली आहे. Shilanand Telgote यांनी व्हॉट्सअप स्टेटसमध्ये आपल्या आत्महत्येचं काय कारण सांगितलं आहे ते पाहूयात. मी श्री शिलानंद माणिकराव तेलगोटे, वय एकोणचाळीस, राहता तेल्हारा, शाहूनगर, गाडेगाव रोड, तेल्हारा. मी दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आत्महत्या करत आहे. माझ्या मृत्यूला जबाबदार माझी पत्नी प्रतिभा तेलगोटे ही असून ती मला माझ्या मुलासमोर खूप अश्लील शिव्या देते आणि मला वारंवार फाशी घे असे सांगते. माझे पैसे तिचा भाऊ श्री प्रवीण गायबोलेकडे असून त्यांना शेतीसाठी मी काही रक्कम दिली होती. सदर रक्कम मी तलाठीकडून काढली असून त्यांचं व्याजासह रक्कम देणं अपेक्षित आहे, कारण माझ्या पगारामधून ती रक्कम कट होत आहे. माझ्या मृत्यू झाल्यास माझी शेवटची इच्छा आहे की माझं पोस्टमॉर्टम होईल तेव्हा माझा चेहरा माझ्या पत्नीला दाखवू नये, कारण आज मी पाच दिवस झाले जेवण केलेलं नाही. माझ्या पत्नीला सोडून कोणीही पाहिलं तरी चालेल, कारण माझी पत्नी, असं त्यांनी स्टेटसमध्ये लिहिलं असून त्यांच्या पत्नीवर गंभीर आरोप केले आहेत.
पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी तेल्हारा येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवला असून यासंबंधी पुढील तपास केला जात आहे. दरम्यान तलाठी Shilanand Telgote यांनी आत्महत्या केल्याने संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली असून त्यांच्या निधनानंतर हळहळ व्यक्त केली जात आहे. तर यावर तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.